नमस्कार, मी अ, रवींद्र जाधव, अ, कॅमेरामॅन सुमित गायकवाडसह जनतेचा बुलंद आवाज Jantarajya News चॅनलच्या स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मी सध्या इथे ना शंभरावा ना नाट्यसंमेलन मराठी अ, इथं कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत अ, माजी म- मेयर अ, मॅडम आबुटे मॅडम इथं आहेत. अ, तर त्यांच्याशी थोडी चर्चा करूया. अ, मॅडम, ह्यापूर्वी पण तुम्ही तुमच्या कारकिर्दीमध्ये अ, काही बालनाट्य अ, हे केलं होतं का? संमेलन वगैरे केलं होतं का? कुठलं संमेलन केलं होतं तुम्ही?
अं, मी ज्यावेळेस महापौर होते त्यावेळी सर्व सुरुवातीला बारा जानेवारी हुतात्मा दिनाचा औचित्य साधून म- हुतात्मा स्मृती मंदिरचं नूतनीकरणाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम घेतले होते आणि त्या ठिकाणी अं, आम्ही त्यावेळेस सैराट अ, सिनेमाचे अ, जे प्रमु- प्रमुख, ज्याला आपण दिग्दर्शक, डायरेक्टर जे काय बोलतो, ते आदरणीय राज नागराज मंजुळे साहेबांना आणि अ, आमच्या अ, अ, नाट्यरसिक आणि ना बा- नाट्य नाट्य म- संगीत क- करणाऱ्या, नाटकात काम करणाऱ्या आदरणीय फैयाजताई ह्या दोघांना मी हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांचा आम्ही त्या नूतनीकरणाच्या माध्यमातून आदरणीय सुषमा शिंदे साहेब, प्रणितीताई यांच्या माध्यमातून त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला आणि त्यांना आम्ही अ, महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना आम्ही अ, मानपत्र दिलं होतं.
कुठले कार्यक्रम घेतले होते? अ, दिग्दर्शक, डायरेक्टर, हा.
त्यानंतर बालनाट्य घेतलं होतं आम्ही आणि इतका चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. इतकं म्हणजे त्यावेळी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातले आणि आजूबाजूचे लोक पण त्या ठिकाणी लहान मुलांनी त्या ठिकाणी भाग घेतला होता. आणि हे हा कार्यक्रम अद- अ, हरिभाई देवकरण प्रशालेमध्ये केला होता.
केला.
तीन दिवस पूर्णपणे फुल त्या त्या ठिकाणी लोकांनी प्रतिसाद दिला आणि एक असं अ, वेगळं आणि आगळं नाट्यमय बालनाट्यमय वातावरण त्यावेळी निर्माण झालं होतं. एक वेगळा कार्यक्रम त्यावेळी माझ्या मी महापौर असतानाच्या कारकिर्दीमध्ये अ, मी केला आणि तो मला करता आला. अ, हे मला त्या ठिकाणी त्या संधीचं सोनं मला करता आलं, हे माझ्यासाठी खूप मोठं अ, भाग्य होतं. आज या ठिकाणी हे अखिल भारतीय नाट्य संमेलन पण अ, सुरू होत आहे. या नाट्यसंमेलनाही माझ्या आमच्या सोलापूरकरच्या वतीने आणि माजी महापौर म्हणून मी शुभेच्छा देते आणि अ- असंच या ठिकाणी सोलापूरमध्ये वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळ्या अ, नाट्यसंमेलनं आणि नाटकं, बाकीचे जे काय विविध अ, अ, ज्याला कलादर्शन म्हणतो ते व्हावं आणि आमच्या सोलापूरचं नाव अ, अ, म- पूर्ण अ, देशामध्ये जा- चमकावं अशीच माझी अपेक्षा आहे.
असंच देशामध्ये जावं.
या नाट्य संमेलनाला माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.